रात्रीपासून या ठिकाणी असं पडलेलं आहे आणि इथल्या रेल्वेच्या कुठल्याही अधिकाऱ्याला याचं काय गांभीर्य नाही. येता जाता पाहतात, फॉर्मॅलिटीसाठी हे ड्युटी करतात फक्त पगारीपुरतं, पण कुठलंच असं काही स्वतः स्वइच्छेनं असं काही पाहणी करत नाही, स्टेशनचं परिसर फिरत नाहीत, काय नाही इथले RPF GRP. रात्री 1 वाजल्यापासून हे व्यक्ती स्टेशन परिसरात पडलेला आहे असा रक्तबंबाळ अवस्थेत आणि आमच्या परिसरातल्या अधिकाऱ्यांना याचं कुठलंच काही गांभीर्य नाही, कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना. माणसाच्या जीवाची पर्वा पूर्णा रेल्वे स्टेशनवर होत नाही, माणसाची किंमत नाही इथल्या अधिकाऱ्यांना. हा भाई रखो, चाय रखो, चाय रखो. 8:35 सध्या.
ती आलं, चहा द्या हो.
काय झालं? कोण मारलं रे भैया तुला? कोण मारलं?
ते आलं, चहा द्या हो.
हा?
चहा द्या हो, चहा.
कोण मारलं भैया? काय झालं तुझ्यासोबत? गाडीतून पडला काय?
चहा द्या हो, चहा.
कुठला आहेस तू?
हिंगोली.
हा?
हिंगोली.
बर, काय झालं नेमकं तुझ्यासोबत?
अहो, फोडं येऊ लागले.
काय झालं?
फोडं आले, फोडं.
फोड आले का अंगाला?
हो.
अचानक?
हो.
बाकी काय नाही ना?
फोडं येऊन खांदं व्हायले.
फोड आले होते का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बोलवतो डॉक्टरला, बोलवतो मी, थांबा.
अहो, चहा द्या म्हणून.
हां, चहा बी देता येतं तुम्हाला, थांबा थोडंसं, 2 मिनटं थांबा. अचानक फोड आले म्हणतात त्याच्या अंगावर.
फोडं येऊन फुटले ते.
फोड येऊन फुटले समजा, है ना?
हा, खांदे झाले आता.
खौंद झाले. बरं, घरचा नंबर माहिती आहे का कोणाला तुम्हाला? घर कुठे आहे तुमचं घर?
हो, याच्यामध्ये नांदापूर, नांदापूर.
बर, घरी कोण कोण आहे? आई, पप्पा, भाऊ? भाऊ आहे का? नंबर आहे का कोणाचा मोबाईल नंबर? तुमच्याकडे मोबाईल आहे का? बरं, 5 मिनटं थांबा, मी गाडी बोलवतो, थांबा. हे रात्रीच्या 1-1:30 वाजल्यापासून रेल्वे स्टेशन परिसरात आहे पडलेला व्यक्ती. यांना अचानक कशाचं इन्फेक्शन झालं की फोडं आले आणि ते फुटले.